अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.
एकदा आवाज वर सगळे. गणपती बाप्पा. येस. तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
प्राची दीपक यादव.
प्राची दीपक यादव. एकदा यादव वहिनीसाठी टाळ्या वाजवा बरं. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया लाजल्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. इकडे बघा, फक्त महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 2000 रुपये दंड आहे. तो सरकारी उखाणा आहे, तो सोडून कुठला पण उखाणा घ्यायचा. महादेवाच्या पिंडीला आणि भाजीत भाजी करपून गेली. जी बोला, ज्याचा सगळ्यात भारी त्यांना लगेच पैठणी साडी. हा,
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, दीपकरावांचं नाव घेते यादवांची सून.
धन्यवाद. चांगलं वाटलं तर टाळ्या पण वाजवा. वहिनी, तुमच्यावर का बँकेचा हप्ता बाकी आहे का? बघा. बरं बोला.
शीतल रमेश साळुंके.
शीतल साळुंके.
रमेश साळुंके.
बरं, पुढे पुढे टोल नाका हाय पुण्याकडे. पुढे उखाणा काय? बसू थोड्या वेळ. हा बोला पटपट. हा, पण ज्यांना उखाणा येत नाही त्यांनी आताच बसा, त्यांना बक्षीस पण नाहीये. लग्न झालंय ना, मग घ्या की. इथलं ज्याचं नाही झालं तो बिचारा मोबाईल चालत बसलाय. का हो दादा, तुमचं नाही हा काय, आमचं आमचं वेगळं आहे. हा,
चांदीचा आरतीचा ताट.
कुणाच्या?
चांदीचा
चांदीच्या आलतीचं ताट.
चांदीच्या आरतीचा ताट, त्यात कापसाच्या वाती, रमेश माझा पती, मी त्यांचे सौभाग्यवती.
धन्यवाद. या वहिनी, तुमच्याकडे इन्स्टाला आहेत का तुम्ही? ते गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, दिसते मी छान राया फोटो माझा काढ. तुम्ही रील करा की ह्याच्यावर केलाय? आता मग इथून गेल्यावर करा. मॉन्टस घ्यायला लावलं इथून समोरून त्याला आदेश. हा,
सोनाली अमोल शेटे.
सोनाली अमोल शेटे. कुठून आलात तुम्ही?
वन वे.
इथून ना? हा, पुढं.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालले फास्ट.
काहीच नाही की.
अमोलरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
क्या बात, धन्यवाद. या वहिनी पुढे. काय नाव तुमचं?
नेहा अमोल.
नेहा. किती वाजले तो घड्याळात? तुम्ही घड्याळ चालू आहे एवढं दाखवायचं, मी 1000 रुपये देणार. आता काय झालंय, ते अँड्रॉइड घड्याळ आले, ते त्याचं चार्जिंग काय टिकत नाही, घालायचं ते बंद पडलेलं आहे, मला माहिती आहे.
चार्जिंग संपले.
मग तिकडे भितर आलं कशाला घालून आले चार्जिंग? मला कसं कळलं असेल बघा बरं. जजमेंट आहे ते. या, तुम्ही याच्या आधी कुठं होते का कार्यक्रमाला?
नसरापूरमध्ये.
हा, सुपर बाजारच्या कार्यक्रमाला. तरी वाटलंच मला. पण वहिनी, ह्यावेळेस मेकअप नाही करून आले हो तुम्ही. पार्लरला गेली असेल हो बिचारी. यस, बोला. नसरापूरला सुपर बाजारचा कार्यक्रम झाला होता, बरोबर आठवलं. हा, काय नाही, गुगल पेचा नंबर दिला, 2000 रुपये टाका. स्वतः दोघा ते कूलर घेऊ अर्धा अर्धा इकडून चालू करू. काय म्हणजे काय नाव सांगितलं पुढं?
सागर में सरिता दीप.
सागर में सरिता, बर, पुढं कुठं आहे?
सागर में सरिता, दीपक में ज्योती, अमोलरावांचं.
आधी हिंदीत बोलले आणि पुन्हा मराठीत आले. हा.
सागर में सरिता, दीपक में ज्योती, अमोलराव का नाम लेती हूँ जीवन साथी.
कसं व्हावं, कुणाचं वाटोळं केलं बिचारे. आदेश मॉन्टाज घ्या. हा, या पुढं. वा वा, बाया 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 बाया, वहिनी तुम्ही तर चमकीन बिमकी काय काय लावून आले बघा की वहिनींकडे. सकाळ का पार्लर कोर्स बीर झालाय का काय? हा, त्याच्यामुळे तरी मला एवढं कट टू कट कसं काय झालंय. हा, काय नाव आहे तुमचं?
छाया योगेश मोरे.
छाया योगेश मोरे. कुठून आले तुम्ही?
किकवी. किकवी.
किकवी, बरं. हा, पुढे?
पुढे काय?
काय नाही, शिव्या द्या मला दोन चार. पंच निघल्यावर थोडा वेळ वाजवा, पब्लिकचा रिस्पॉन्स समजा नाही. हा, शिव्या द्या दोन चार म्हटलं हो, नाही तर. हा. हा, थोडा वेळ हंबा म्हणा.
विटावर विटा, 36 विटा, योगेश रावांचं नाव घेते, तुम्ही आता इथे सुटा.
अरे बाबा, ही तर सुटन का टोल नाक्यावर जाऊन उभं राहावं का आम्ही? काय अवघड आहे. वा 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 वा. बोला वहिनी, काय म्हणता? बसावच म्हणलं हो तुम्ही, बोला.
माझं नाव अमोल अर्चना.
तुमचं अमोल? अरे ह्यांचं अमोल ठेवल्यावर
तुमचं टॅलेंट केलं, आमचं कसं होईल?
मी काय केलं? काय म्हणलं आधी?
तुम्ही एवढं घाबरून सोडता आम्हाला.
मला सांगा हो, मी काय चुकीचं विचारलंय? काय चुकीचं बोललो? उलट मी ते विचारतात त्याला उत्तर मी देतोय फक्त. हा, काय म्हणले अमोल?
अर्चना अमोल आवळे.
अर्चना अमोल आवाळे. हा, वहिनीचा स्पीकरच पाटला बघा. हा, पुढं.
मुक्काम वागजवाडी.
हा, काय म्हणले?
किकवी. मुक्काम वागजवाडी, पोस्ट किकवी.
काय स्विगीला पार्सल मागवायचं आहे का? त्याच्या पुढे उखाणा आहे. हा,
भारताची
भारताचे का महाराष्ट्राचे?
महाराष्ट्राची राजमाता उभी आहे सज्ज. अमोलरावांचं नाव घेते, नरेंद्र मोदींच्या राज्य.
क्या बात, वा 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 वा. हो, दगडे पाटील ह्यांचा नंबर घ्या बरं, प्रचाराला चांगले बिचारे कामाला आहे का नाही? झेंडा जय विजय रहो. हा या, तुम्ही सगळे एकाच हातमध्ये उभारले. हा बोला.
अक्षदा किशोर शेवाळे.
अक्षदा किशोर शेवाळे.
शेवाळे.
बरं, पुढे.
मुक्काम पोस्ट निगडे.
ते निकनेम कशाला ताप द्यायला इथं आले? उखाणा त्याच्या पुढं.
नाव घ्या नाव घ्या सगळे झाले गोळा, किशोररावांचं नाव घेते लाख रुपये तोळा.
बरोबर आहे. एक तर सोन्याचा भाव उतरलाय, तुम्ही किशोररावाचा लाख रुपये करायला लागले. जी बोला वहिनी साहेब.
भारती गणेश चव्हाण.
भारती गणेश चव्हाण. पुढे.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, गणेश रावांचं नाव घेते चव्हाणांची सून.
वहिनी बरे आहेत का? टेन्शन मध्ये वाटतंय. हा
सिद्धी रुपेश कोंडे.
बरं, पुढे.
सासू सासरे आहेत प्रेमळ, आई वडील आहेत हौशी.
त्यात भांडणं कोणासंग होत नाही?
रुपेश रावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा वहिनी त्यास करा ना एकदा. हो ना, हा असं असं करा की असं. हा हो, हे माहिती आहे का तुम्हाला? हवा हे सिंगल खाली आलं करायचं, हे असं आलं करायचं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेली असते का आणि ज्यांनी आयब्रो केलेत ना ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत, ते कशी बोलते माहिती आहे का? अजून दोन चार माहिती आहेत, मेनिक्युअर पॅडक्युअर, थोडा वेळा सांगतो. या
मयुरी आकाश तोडकर.
बरं, पुढे.
नाव घ्या नाव.
तुमचं पार्लर वगैरे आहे का? काय कोर्स वगैरे झालाय? फाउंडेशन चांगलं लागलंय हो. आता दोघी तिघीचं फाउंडेशन खाली यायला लागलंय. थोड्या वेळ बघा, हे वेगळं दिसतंय, हे वेगळं दिसतंय. तुम्ही जेवायला गेले, तिने जर असं केलं तर नाकावर वेगळाच कलर आहे. बोला. हा,
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचा, नवरोबाला शेवटी आहोत म्हणायचा.
कोण म्हणलं? सुनीचे पप्पा या इकडं.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. आहोंचा रुबाब लाखात एक, आकाशरावांचं नाव घेते, चव्हाणांची लेक.
क्या बात आहे. या, काय नाव तुमचं?
साक्षी वैभव मालुसरे.
मालुसरे. त्याच्या पुढे?
निगडे, रंगाली निगडे.
बर, त्याच्या पुढे?
उखाणा घ्यायचा.
मग काय हुलाला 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 तू है मेरी फॅन्टसी. डान्स करा, मला काय अडचण नाही. हा,
काळे मणी जोडले, पांढरे मणी तोडले.
काळे मणी जोडले, लाल मणी तोडले, असं असतंय ते. पांढरे नसतात हो, असतात का पांढरे मणी? काळे, लाल आणि पिवळेच असतात ना ते तीनच. मी कलर वेगळाच ऐकला असतं मण्यामधला. पांढरे नसतातच मणी, काळे, पिवळे आणि लाल असतात. हा, आता काय तोडले?
काळे मणी जोडले,
जो जोडले, हा पुढं
लाल मणी तोडले, वैभवरावांसाठी आई वडील सोडले.
बर, कुठं नेऊन सोडले? आणा माघारी त्यांना, पावसाचे दिवस आहे. बोला, हा कलर टीव्ही कुणाचा आहे? तुमचा? बाया, तुमच्यावरच केलाय की. मग
अरे, त्यांच्यासारखं दिसायला.
ना माझ्या जावाला बोलवायचं.
त्यांना बोलवायचे. अहो या. हा, रेणुका माता कुठे आहेत तुम्ही?
रेणुका. बघा तिथे.
त्यांना कशाला बोलवायचंय?
त्यांना यायचं इथं.
अहो कुठे आहेत रेणुका वहिनी? या या या. बाबा, किती जीव आहे जावावरती. घरी गेलं भांडी धुवायला लावू नका त्याला.
जीव आहे पण त्यांचा नाही.
त्यांचं नाही?
माझा आहे बघा, मी बोलवलं ना.
कुठे आहे ते? हात बी वर करण्या गेले. कुठे आहे त्या?
हेमा मिलिंद जाधव.
तुमचं नाव हेमा आहे?
अग हेमा माझ्या प्रेमा.
साहेबांना म्हणायला लावा गाणं तसं.
नाही, मिलिंदराव.
मग त्यांना म्हणा की गाणं तसं म्हणा म्हणून. म्हणलं का कधी रागात का भांडणार?
मॅरेज.
लवकर.
पया कशी नशिबान थट्टा आज मांडली कशी.
मस्त आहे ना, मजेत आहे, मस्त आहे सगळं. घ्या उखाणा, उखाणा. ही तुमची आहे का?
सोनाक्षी.
सोनाक्षी.
डॅ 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 डॅ.
सोनाक्षी.
हेमा मिलिंद जाधव. अहो राहू द्या, नको.
जा खाली जा, जा. मम्मीला ताप देऊ नको, पळ आईस्क्रीम वगैरे आण. तिला बी साडी घालून आणलेली.
सासू सासरे माझे प्रेमळ, जावदीर हौशी, मिलिंद रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
बोला.
वैशाली संजय फाटक.
फाटक, बरं, पुढे.
मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त. संजय रावांचं नाव घेते, मी आहे शिवरायांची भक्त.
क्या बात.
वहिनी हा कलर टीव्ही सोडा बरं. हा ना, चॅनल खराब व्हायचं वरनं पडला तर. हा ना, पण डिस्प्ले गेल्यावर केवढ्यात पडेल. एक पूर्वी वरनं पडली, डिस्प्लेच गेला त्याचा, पुढचे पुढचे दात पडले होते. हा
प्रियंका महेश बोर्डे. जशी आकाशात चंद्राची कोर, महेशराव मिळायला नशीब माझे थोर.
क्या बात आहे, वा. या
पूनम अतुल जाधव.
बर पुढे.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, अतुल रावांसारखे पती जन्मजन्मी हवा.
बर, त्यांना पण विचारून घ्या. हा ना, ते विचारलं बदल पाहिजे असेल तर. हा ना, हा का गेल्या वर्षी ह्याच्या बायकोनं वडाच्या झाडाला फेऱ्या मारल्या, हा महागारी गेला आणि पुन्हा महागारी सगळं सोडून द्वारा आणला.
त्याला नको पाहिजे होती बाई. तुम्ही आहेत का? बाया बाया बाया, तुम्ही जाताना ऍक्टिव्हा देतो, डबल सीट लावून दाखवा बरं. असे असेच माऊल्या हसून खेळून लावा. हा
हे जावं आहे का तुमची?
तरी जातो.
हे जावं आहे का बदलून? हा हा बरं बदलून तुमचा
खूप छान स्वभाव आहे यांचा. त्यांनाच माहिती त्यांना.
या इकडे. हा काय म्हण वहिनी गजरा बघा, मी तिथे एवढ्या लांबून ओळखला प्लास्टिकचा गजरा आहे म्हणून. बघा ह्याच आहेत त्यांच्या जाऊ तिथं उभा होत्या. तरी मला एवढा मोठा गजरा परवडेल का? उन्हाळ्यात फुलं किती महाग आहे ती. बोला.
रेणुका बाबुराव जाधव.
रेणुका बाबुराव जाधव. बाबूराव जाधव. हा ह्यांच्यासाठी काय आला बाबूराव
गाणं म्हणायचं का आता? माझा म्हणलं अवघड होईल आता आला बाबूराव.
ह्यांना कुणी आणलं हो?
मी स्वतः
आता कार्यक्रम बघता का तुम्ही? बरं,
मध्ये पण 2-3 वेळा आले, मला आवड.
शांत झाली शालू झाली आमच्या ह्यांचं गाव, म्हणा आला बाबूराव. हे म्हणतील त्या
हीरे में हीरा हो तो उसे कहते हैं कोहिनूर, हीरे में हीरा हो तो उसे कहते हैं कोहिनूर. बाबूराव को देखो, देख के आता है रेणुका के चेहरे पे नूर.
हा?
बाजीराव मस्तानी बघितलं काय की ह्यांनी, बरोबर का नाही? हा बाजीराव मस्तानी मधला उखाणा प्रियंका चोप्राचा आहे. तुमचं झालं की? हा या. तुम्ही काय असं भूत बघितलं नाही हो का?
हा बोला.
मोहिनी शिवाजी खुटवड.
मोहिनी शिवाजी खुटवड. पुढे.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, शिवाजीरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
हा
पूनम समीर वचकर.
वचकर.
गुलाबाच्या फुलापेक्षा सुंदर कळी, समीररावांचं नाव घेते.
पहाटेच्या वेळी.
किरणदादा डोंगरे पाटील यांनी आयोजित केलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या वेळी.
वा, हा या. वहिनी तुमचा मेकअपच उतरला का काय माहिती बिचारे. हा किती वाजले त्या?
कोणी घालायला सांगितलं तुम्हाला? सांगितलं का नाही? आता ते फक्त फॅशनच आहे, फक्त घालायचं, मोबाईल मध्ये बघायचं.
टाइम
हा पुढं
साक्षी सनी साठे.
साक्षी सणी साठे पका. हा पुढं.
साडी नेसते फॅशनची, पदर घेते साथ.
कुठं आहे तुमचा कृष्ण, कुठं आहे राधा? हा.
साडी नेसते फॅशनची, ते माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
लव्ह मॅरेज आहे ना वहिनी तुमचं? मला कसं कळलं? लव्ह मॅरेज झालेले ओळखायचे सांग. बचत गटाचे अध्यक्ष असले हा पदर इथं असतो, शाळेचे मॅडम असले हा पदर इथं असतो, मोबाईल इकडं असतो. ज्याचं लव्ह मॅरेज झालं त्यांच्या आयब्रो बघायचे, त्याच्यावर समजतं लव्ह मॅरेज. कुठे गेले वहिनी? ह्यांचं बघा, ह्या मला करायचेच नाहीत मला. अरे तुम्ही पण होते कुठेतरी, कुठे होत्या? हा बघितलं तरी मला कॅसेट वाजले माझ्या कार्यक्रमात. हा,
कांचन गणेश सनस. आरवी ते लसूण, आरवी ते मोहम्मदवाडी पेरला लसूण.
सगळा डांबरी रस्ता आहे, कोण लसूण ठेवायला लागला तुमचा? कोणी बी घेऊन जाईल पुढं.
आरवी ते मोहम्मदवाडी पेरला लसूण, गणेशरावांचं नाव घेते, तुमचा मान राखतो.
मेडिकल आहे काय ते? उंदरं मरायच्या गोळ्या दोन दोन खाऊ. आता यमक नाही का जुळलं शेवटी तुम्हाला? तुम्हाला घाम फुटला, मला काय गुदगुल्या व्हायला लागल्या त्या का? मला बी घामच फुटलाय. हा पुढं फाउंडेशन उतरून गेला असेल, मला बघायचं आरशात काय झालं. हा हा बोला. हा,
अंकिता श्रीकांत बोर्डे. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास.
राधा का रुसली? असं तर असं. हा,
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास. श्रीकांत रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद. पाखरा आझाद केलं तू.